म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कामोठे येथील युवा जिद्दी आणि कार्यक्षम समाजसेवक सुरेश खरात यांची भारतीय जनता पार्टी कामोठे शहर मंडळ चिटणीस पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीचं पत्र भाजप कामोठे शहर मंडळ अध्यक्ष विकास घरत यांनी सुपूर्द केलं आहे. सुरेश खरात हे गेल्या अनेक वर्षांपासून कामोठे विभागात सामाजिक कार्यात सक्रिय असून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम यशस्वीपणे राबवलेत. त्यांच्या कार्याची दखल घेत भाजप पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवत ही जबाबदारी दिली. या नियुक्तीबद्दल कामोठे शहर तसेच पनवेल तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. पुढील काळात पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांना संघटित करण्यासाठी सुरेश खरात आपले पूर्ण योगदान देतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आमदार प्रशांत ठाकूर आणि रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या नेतृत्वाखाली पक्ष कार्य अधिक वेगाने वाढवण्यासाठी सुरेश खरात हे कटिबद्ध राहतील असे मत यावेळी व्यक्त झाले. संघर्ष आणि प्रामाणिक मेहनतीच्या जोरावर स्वतःची ओळख निर्माण करणारे युवा जिद्दी आणि कार्यक्षम उद्योजक आदरणीय श्री सुरेश शेठ खरात यांची भारतीय जनता पार्टी कामोठे मंडल चिटणीस पदी झालेली निवड ही अत्यंत अभिमानाची आणि गौरवाची बाब मानली जात आहे. मुंबईसारख्या धावत्या आणि स्पर्धात्मक शहरात आपले स्थान निर्माण करणे हे सोपे काम नाही. मात्र गावाकडील संस्कार, माणसांशी जोडलेली नाळ आणि समाजासाठी काहीतरी करण्याची मनापासून इच्छा या बळावर श्री खरात यांनी कार्यक्षेत्रात स्वतःला झोकून दिले आणि त्यांच्या या संघर्षाला आज योग्य फळ मिळाले असून पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आपल्या नेतृत्व गुणांमुळे, लोकांप्रती असलेल्या जिव्हाळ्यामुळे आणि कार्यात असलेल्या पारदर्शकतेमुळे श्री खरात नक्कीच मंडलाला नवी दिशा, नवा जोम आणि नवे नेतृत्व मिळवून देतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. भविष्यात समाजसेवा, संघटन बांधणी आणि जनकल्याण या त्रिसूत्रीला केंद्रस्थानी ठेवून ते उत्कृष्ट कार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
त्यांच्या भावी वाटचालीस, जबाबदारीच्या पदाला न्याय देण्यासाठी आणि जनतेच्या विश्वासाचं ऋण फेडण्यासाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.